Oh my God, काय होते बाळा तुला? काय एवढी हसतेस?
तू उठ आणि रेडी हो Akshay. सॉरी, तुम्ही उठा आणि रेडी व्हा.
हो का?
हो ना, चला.
नको नको, जाऊ दे, कंटाळा आलाय मला.
ए यार प्लीज ना, असं नको करू ना, उठ ना.
जाऊ दे, कुठं जाते बाहेर?
का बरं?
मुंडोळ्या काढल्या का बाहेर?
येस, चल ना, प्लीज ना. तुम्हाला उठायचंय का नाही रेडी व्हायला?
नाही उठायचं मला.
प्लीज ना यार, तू असंच करतोस.
Thank you.
Please ना, उठा ना, चला ना, चल उठा ना,
चला चला चला.
प्लीज ना. Hello hello, welcome to the vlog with Monali. तर आज मी खूप खुश आहे कारण की आम्ही दोघे चाललो आहे शॉपिंगसाठी आणि Akshay मला आज खूप दिवसानंतर शॉपिंगला घेऊन चालला आहे कारण की आम्हाला या मंथमध्ये बाहेरगावी जायचं आहे. सो आज मी मन भरून शॉपिंग करणार आहे आणि म्हटलं शॉपिंग करतोय तर तुमचं थोडंफार एंटरटेनमेंटसुद्धा करू. तर एंटरटेनमेंट करायसाठी आम्ही एक छोटंसं चॅलेंज खेळणार आहे, ते सुद्धा Zudio. आणि हे चॅलेंज आम्ही आउटडोअर फर्स्ट टाईम करणार आहे. चॅलेंज असं असणार आहे की आम्ही एकमेकांना 1000 रुपयाचं बजेट देणार आहे. है ना रे? 1000चं बजेट ठेव ना.
500 रुपये का?
मिडल क्लास लोग है भाई, पूछना पड़ता है. तो
1000चं बजेट म्हणजे तो तर
सॉरी, ते तर 500च बोलले, मी तरी 1000 बोलले कारण की पैसे देणार तो ते आहेत, मी नाही. सो आमचं काही बजेटचं डिसाईड नाही आहे, बट बजेट ठीक आहे, मॉलमध्ये गेल्यावर मी सांगेलच तुम्हाला. बजेट डिसाईड झाल्यानंतर आम्ही आउटफिट सिलेक्ट करणार आणि आमच्यासोबत आमचे जे फ्रेंड्स आहे ते त्या आउटफिटला रेटिंग देणार. मीन्स आमच्या बजेटनुसार कुणाचं आउटफिट छान आहे आणि कुणाचं नाही. सो जे विनर होईल त्याला त्याचा काय फायदा आहे?
त्याचा फायदा का?
काय
विनरनेच विनरचे पैसे भरायचे.
विनरनी विनरचे पैसे भरायचे, असं कुठे चॅलेंज आहे का यार? चल बोल पटकन, काय आहे? अक्षो,
काय नाही.
पहिली गोष्ट तर तू इथं आहे बोलायला. जे विनर होणार आहे त्याचं काय आहे ते सांग तू.
हम्म. त्याचं काय?
काय
काय ठरवू आपण तिथेच.
तिथेच ठरवायचं, इथं सांग ना मग, थोडं कसं एक्साइटमेंट असेल ना. प्लीज ना.
तिथेच.
ठीक आहे, विनरचं पण आम्ही तिथेच सांगू आणि बजेटचं पण आम्ही तिथेच सांगू, हो की नाही? चल, काळाच दिसतोय.
बरं दिसतंय.
त्यांसाठी रेडी आहे. नाही का?
का तुला बोलायचंय का नाही?
एवढ्या लोकांच्यात काय चॅलेंज करणार आहे आपण?
काय म्हणजे यार, आपण एक आउटडोअर फर्स्ट टाइम चॅलेंज करणार आहे, मग तू असं पचका का करतोस माझा?
काय आता पचका करायचा, बघू काय काय नाही. मला तर आवडत नाही ते Zudio मधलं. तुला काय आवडतं काय माहिती, तुला घ्यायचंय तू घे, मी माझं बघेल.
बट चॅलेंज खेळायला काय हरकत आहे तुला?
चॅलेंज तुला देतो ना मी. 500 रुपयात तुझी शॉपिंग कंप्लीट करतो.
काय देतोस
हे चॅलेंज आहे तुझ्यासाठी, बघू आपण. तू जर हे चॅलेंज कंप्लीट केलं तर मग मी अजून 500 रुपये वाढवणार त्यात.
तर?
असं कोण वागतं? लाज वाटते का थोडीफार? बायकोला शॉपिंग करू देणार नाही हा माणूस.
बायको हाताबाहेर जाते शॉपिंगच्या बाबतीत ना.
मी आता जात नाही, बट आता मी दाखवते हाताबाहेर जाणं काय असतं, कळेल.
<laughs> बिल फाडायला मी तुलाच घेऊन जाणार आहे.
पैसेच नाहीत माझ्याकडे, तू कुठून बिल फाडणार आहे?
ठीक आहे, याच्याकडे पैसे नाही आहे, मी याचं क्रेडिट कार्ड यूज करेन आणि बिल फाडेल.
तर आज आमच्या व्लॉगचं जे चॅलेंज आहे, रेटिंग देणारे हे लोक आहेत.
त्याच्यात येतच नसेल ते.
हीच ती लोक आम्हाला सोडून पुढे आली. आम्ही तुमच्यासाठी बाहेर थांबलो आणि तुम्ही
हा. आणि आम्ही तुम्हाला शोधत होतो. बाबाला तुला मेसेज केला मी.
बाबाला मेसेज केला, मी कॉल केला, रिसीव्ह केला, ते सोड, पण तुम्ही लोक पार्किंगच्या बाहेर बघायचं ना आजूबाजूला, कुठल्या गाडीच्या पाठी मागून आले?
अरे नाही, मोठी मोठी गाडी होती तिथं.
भाई भाई म्हणजे हे कसे आलेत ना, आम्हाला दिसले सुद्धा नाही. तो फायनली आम्ही मॉलमध्ये आलो आहे आणि आता आम्ही शॉपिंगला सुरू करू.
परत ते जर भर करा ना मग.
करायचं आहे ना मग बजेट?
कसलं बजेट?
तू बजेट सांगणार होतास इकडे.
पैसे संपले माझे, बजेट संपले.
नाही. एक मिनिट, पहिलं क्लिअर करून जा ब्लॉग मध्ये.
काय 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 क्लिअर करायचंय?
इकडे एक मिनिट.
काय इकडे चल ना.
बजेट, शॉपिंग बजेट.
ठीक आहे, 1000 रुपये बजेट आहे पर पर्सन आमच्या दोघात.
500 500 चल.
हा, आमच्या दोघात नाही, 500. अरे 500 माझी चप्पल येणार नाही इथे.
अरे क्रिटिकल हा ना, मग ते सांगतोय, जेवढं क्रिटिकल तेवढं माझ्या ना पागल. चल चल.
अबे हा काय पागल आहे का?
ठीक आहे, तुझं मी, माझं तू.
इथं बघ पसारा बघ.
तू त्या पसाराला मार गोळी, तू आपल्या शॉपिंगचं सांग मला.
हे शॉपिंग कमी आणि मला ते काय म्हणतात ते होलसेल डीलर जास्त दिसत.
शी यार, मी बंद करेल हा.
चालेल चालेल चल. 500 मध्ये तुझं करायचं ना?
पहिलं तू. नाही, पहिलं Akshay चं.
तेच नाही होणार. हजारचं बजेट करा, हजारचं बजेट.
1000 ना?
नाही मग क्रिटिकल मग माझे नाही येणार ना गेम मध्ये.
काय?
हजार नाही, मला वाटतं 10-12 हजारचं बजेट व्हायला बसले आज.
हम गरीब लोग हैं, <laughs> हम 500 हजार का बजट लेके आए हैं इधर.
आपलं चूज करू, ही छान वाटली.
ए ते सोड, पहिले चॅलेंज खेळू आपण.
बरं, काय काय चालेल?
चॅलेंज 1000 रुपये बजेट आहे, मी सांगते.
अरे तू चॅलेंज ऐक ना, 1000-1200 रुपये तू म्हणते, पण इकडं जरा लाईन बघ किती आहे.
चला
तू आपण खेळणार कधी, करणार कधी?
ठीक आहे, असू दे ना, आपल्याला फक्त आउटफिट सिलेक्ट करायचे आहे. आम्ही ट्रायलमध्ये एका जाऊ शकतो.
अरे हे बघ, होऊ शकतं.
म्हणूनच म्हणलं 1000 रुपये बजेट खूप झालं.
500 रुपये असं म्हणतोय, होऊ शकतं.
अरे अरे गरीब माणसं, चप्पल येणार नाही माझी 500 रुपयाला चांगली.
हे बघ ना, आता इथं कुर्त्या पडलेल्या आहेत.
नाही, मी सांगितलंय 1000 रुपये बजेट आहे, जा तू कपडे सिलेक्ट करून घे.
तुझं का?
तुझे तुझं तू तू सिलेक्ट कर. चल चल, तुला काय बोलायचंय आता?
अरे तुला शॉपिंग करायची तर मी तुला बजेट देतो आणि तू तुझ्यासाठी खरेदी कर.
कितीचं बजेट देतो तुम्हाला?
500.
ठीक आहे, हा मला 500चं बजेट देणार आहे, पण जिंकल्यावर मी जे म्हणेल मग माझ्या तेवढ्या बजेटनुसार माझी शॉपिंग करून द्यायची, मंजूर असेल तरच.
मग तुला 500चं बजेट का दिलंय मग मी?
बघा रेटिंग ते दोघं देणार.
बरं बरं ठीक आहे.
हा कॅमेरा समोर हो बोललाय, हो हो कॅमेरा समोर हो बोललाय.
नाही ऐक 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 ऐक, पण ते दुसरं नाही मान्य मला, दुसरं नाही मान्य.
आता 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 मजनू Twist आलाय.
What happen? हा.
त्यांनी फक्त सांगितलंय की तू 500 रुपयात काय खरेदी करायची कर. जर तुम्ही रेटिंग देणार, तुम्हाला आउटफिट आवडला तर मी जेवढ्याचे म्हणेन तेवढ्याची मला शॉपिंग करून देणार आहे Akshay. मग 5000 10,000 किती पण.
चालेल.
ओके, ठीक आहे, चल.
हा ठीक आहे.
जेवढी हसली ना तेवढाच ते मजाक होता सगळ्यात मोठा जॉब.
<laughs> नाही नाही, आता तू बोललाय.
बरं चला, घ्या तुम्ही तुमचं काय खरेदी करायचं करा, आपण फोटो करा.
बरं ठीक आहे, एकदा आउटफिट सिलेक्ट करा, पैशाचं बहुतेक बजेटचं होईल मागं पुढे. आउटफिट सिलेक्ट करा.
नाही नाही नाही, वेस्टर्न हवाय की ट्रेडिशनल हवाय outfit?
Indo western.
Indo western ना, मग ठीक आहे.
Indo western.
चला.
तीच ना
<laughs> किराणा घ्यायला नाही आलो आपण.
399 मध्ये आणि
लागेल ना यादी, काय काय घ्यायचं काही लिहून ठेव.
अरे ते किराणा दुकानात नाही आलो, नाही तर यादीच करावं लागली असती.
मला येणार नाही.
खायला प्यायला लागते त्याला. चला चला पटापटा घ्या,
काय बघ
इंडो वेस्टर्न सांगितले ना
ना मला काहीच
टाइम संपून जाईल बरं का.
नाही नाही.
ये भी 500 के नीचे नाही.
यार. या माणसाचं मी काय करू?
ते दाखवलं ते 299.
ॲटलीस्ट वेस्टर्न तर बोल. फुल वेस्टर्न.
नाही तरी नाही येत. हे काय घेतात?
ते सोड, मी 500चे कपडे शोधते.
हे बघ इथं या झुंगाळ्यात भेटेल.
ही चांगली मला असं वाटतं त्या कुर्तीवर.
399 आहे काय पण.
अरे वा, कुर्ती किती छान आहे यार.
हो ट्रेडिशनल आहे ना, बट
हा ना मग.
बॅक.
काय झालं ते नका काढू, ते कशाला काढताय?
500च्या खाली नाही बोलताय का? काहीच भेटत नाही. अरे यार, 500च्या वरच जाणार थोडंफार. हे खूपच लो चिटिंग आहे, खूप लो बजेट आहे.
म्हणजे अरे मग मजा नाही ना.
ठीक आहे, 600, 600, 100 रुपये.
म्हणजे एक एक वस्तू त्याच्यात चाललंय का? इथं कशी गंमत आहे माहिती आहे का? इथं सगळ्यात स्वस्त वस्तू आहे ना जी घेऊ शकतो आपण, जरा पटेल असं मीडियम साईजची, ती एक तर 500 रुपये किंवा 999, 699ची.
प्रत्येक ठिकाणी.
399 मध्ये आउट, 500 मध्ये आउटफिट नाही भेटणार.
तेच सांगते, या गरीब माणसाला कोणतरी समजून सांगा. आजकालच्या महागाईच्या जमान्यात 500 रुपयात काहीच येत नाही.
अरे मग अरे मग गेमचा अर्थ कळत नाही तुला. तू हजार, तू म्हटली 10-12 हजार उडवणार आहे माझे जिंकल्यावर.
ठीक आहे, मग मी फुल वेस्टर्न घेऊ शकते.
मग बघ ना, मी इंडो वेस्टर्न सांगितलंय पण.
हा ठीक आहे, हा ठीक आहे.
ठीक आहे, एकच आउटफिट म्हणून मग चल चल चल, वन पीस
मला शोधू लाग, नंतर शॉपिंग.
हे धर ना.
चल तुला 500 ना, ओनली 500.
Indo western, Indo western.
अय,
हा ठीक आहे ना. हा, हे माझं चूज करायचं राहिलं होतं. <laughs> हे फक्त मी एवढं एक चूज.
नाही नाही, जा ना तू पण.
नाही नाही, आता आता चॅलेंजेस कम्प्लीट करावं लागेल.
मला कळलं.
काय करणार आहे?
अरे 500 रुपये, 500 रुपयामध्ये एक पूर्ण ड्रेस कम्प्लीट झाला
मला वाटलं पूर्ण तो येणार नाही,
एक
पाहिजे.
शॉपिंग
अरे
पूर्ण ड्रेस हे बघा.
करायची तर फक्त 1000 करायची.
सगळं 599, 699.
699. अरे यार,
हजार 10,000 रुपये उडवणार म्हणते मला.
ही कॉटन हे 599 दोन्ही पण आहे.
इकडे
ठीक आहे, बघू आपण, बघू.
काहीतरी पाहून येतं का नाही?
आहे ना मग त्या झोडक्यातलं ते कोणाला आवडत नाही. घ्या घ्या, फिरा फिरा
दोन्ही पण
पटापट. यांच्या माग मग आपल्याला फिरायला लावणार आहे त्या.
कटाळून कटाळून माणूस म्हणलं काय म्हणून घेऊन टाका 1000 रुपये ते हा.
799 नाहीच आहेत आपल्याला माहिती ना. आहेत पण मग ते ना आवडण्यासारखे आहेत.
घेऊ नको.
जमतंय का? जमतंय? हे बघ 500,
399.
तू गरीब माणसा बजेट तर वाढवत नाही, तर जळू नको.
हे बघ 500, हे बघ 500, हे
तेवढं एकच वेअर करू ना.
ठीक आहे, 600 घ्या ना. 600, 500 नाही, 600चं घ्या चॅलेंज.
10,000 उडवणार म्हटली ना मला ती. उडव. <laughs>
बघ पटकन दिमाग चला. हे कितने काय?
299. त्या बघ, त्या झोंगड्यात जाऊ शकते तू.
अरे यार, फक्त एवढंच आहे, 399. हा, पण ती पण 2000.
यार वाढव ना प्लीज, थोडं तरी वाढव, थोडी तर दया खा माझ्यावर.
चल दया खातो.
हा
600, 600.
ऐक ना, पण 700 जर केले आणि तू जर विन झाली तर प्राइस कमी होणार, 2000च होणार
खराब काय उडवले
डायरेक्ट.
2000ची शॉपिंग.
जबरदस्त.
2000 काय डोंबलंय.
आता ते पण पाहिजे.
बरं ठीक आहे, मी बघते दोन्हीपैकी एक.
हा.
देखते हैं देखते हैं, आगे आगे होता है क्या. सुरुवातच 299 पासून आहे.
किती प्राइस बोलला? 700 बोलला ना?
700 रुपये आणि विनिंग प्राइस 2000च्या आत.
2000च्या तुझं 2000 बजेट.
पण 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 याच्यात पण अजून एक ट्विस्ट आहे, 700 रुपयात पूर्ण ड्रेस झाला पाहिजे.
ठीक आहे ना, 700 रुपये पूर्ण ड्रेस होईल.
ओके, ठीक आहे, चालेल.
तुझं विन काय? तू 2000 देणार ना? बाकीचे मी टाकून घेईन चल.
हा, कुठून आणणार आहे 2000? ते पण माझेच आहेत.
699.
इंडो वेस्टर्न सांगितला, हा पूर्ण वेस्टर्न आहे.
थोडी आहे.
बघ ना, तूच विचार कर.
भाई, फुल आहे.
इंडो वेस्टर्न मध्ये मोडतो वहिनी.
थोडी चिटिंग चालती यार.
मग अजून 1000 रुपये कमी होणार.
एकच.
नाही, आपण इंडो वेस्टर्न आता एकदम छान आउटफिट घेऊ. चल तिकडे जाऊ.
अगं भाई, किती वेळ लागेल त्याला?
होईल होईल.
होईल होईल.
700 ना.
अरे नाही, इकडे तिकडे पण भेटून जाईल माहिती का? मला एखादं ते तुझ्याकडे नाही तर ते नाही म्हणले मी.
काहीच नाही होणार.
200चं फक्त स्कर्ट किंवा पॅन्ट काहीतरी बघ. 200 मध्ये मला तिकडे 300 भेटतीये तिकडं.
तिकडे तिकडे होते ना.
आली माझ्या आली.
स्वतःचं बजेट वाढवू नाही शकत ना, दुसऱ्याला चिडवू तरी नाही.
वाव, घ्या घ्या, पटापटा घ्या, आम्हाला मोकळं करा. कॅमेरा धरून धरून आमचे हात दुखायला लागलेत.
तिकडे आहे इंडियन एथनिक वेअर तिकडे आहे.
हे बघ, इथं 500 रुपये आहेत. 700 रुपये.
मला आज कळालं Zudio पण इतकं एक्सपेन्सिव्ह आहे. याची काय प्राइस आहे?
चांगली गोष्ट आहे, लवकर कळालं.
अरे अरे, हे 899 नाही तर झाला असतं. आणि त्याचा आउटफिट कसा बनल?
किती आहे ते प्राइस? दाखव प्राइस.
800, 800.
79.
आमच्या ब्लॉगमुळे जास्त डिले होऊ लागला का आपल्याला?
नाही नाही, काय
काय नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आहे का? मी आहे. अरे हाय हाय.
599 न लगे लगे वर घेऊ शकते.
खालची 20 रुपयाची, 200 रुपयाची पॅन्ट घ्यायला लागेल.
मला वाटलं 20 रुपयाचे.
आहे का इथं?
899.
यांनी आहे ना, काय होतं माहिती का, या बिझनेसमध्ये लय भारी डोकं लावलं यांनी. एक तर 400च्या खाली डायरेक्ट, नाही तर डायरेक्ट 600, 500मध्ये काहीच नाही. 499मध्ये आहे फक्त शर्ट आहे. म्हणजे माणूस आला ना दोन, हा तर दोन घ्यावा.
लागणार.
हम्म.
आता
हा वन पीस आहे. आता हा इंडो वेस्टर्न मध्ये पण मोडतो.
ऑब्विसली.
आणि खाली खाली काय घालायचे?
खाली काय नाही.
असं काही नसतं, ते इंडो वेस्टर्न मध्ये मोडतं.
हे पूर्ण वन पीस आहे.
बर, मग आता याच्यातले 700 गेले, आता राहिले किती?
आणि बजेट पण तुझ्यानुसार. Shut up. तू 2000 बोललेला, तू 2000 बोललेला.
<laughs> 1400, 1300 राहिले आता.
किती पलटू हा तुम्ही. हा मग किती पलटी मारणार यार.
नो नो, चिटिंग चिटिंग नाही. ते 600 वेगळे, नंतर 2000.
मी ट्राय करून येते.
हा, ट्राय करू दे, बघू.
बर बर बर, बघू आपण.
ऋतुजा कॅमेरा धरेल.
पण ते एक्स कित काय आहे ते?
स्मॉल एक्सेल येईल
एक्स्ट्रा स्मॉल आहे ना, बरोबर आहे.
हा बर,
येईल.
मला एक्स्ट्रा स्मॉलच येईल.
येईल का? ठीक आहे, चालतंय, या जाऊन बघू आपण येत आहे का.
ट्राय करून दाखवते.
पण ते खूप ठीक आहे, ओके, एवढं काय नाही.
आपण याच्यात पण भारी दिसेल, ब्लॅकमध्ये पण. नाही नाही, ब्लॅकमध्ये पण भारी दिसेल. हा का? ब्लॅक पण बरं वाटतंय, पण ते नंतर चिटकतं त्याला असं बारीक बारीक. राहिलं ते ब्लॅक. ठीक आहे, चालतंय, या जाऊन बघू. 2000 आहे प्राइस, हे पण द्या ना त्याला.
मला 700चा आउटफिट भेटलाय आणि मी तो आता ट्राय करेल. Thanks to Rutuja.
Okay.
Thank you.
ये बाय, बोलू का? चाल चल चाल.
होता घेऊन देतोय ना मग?
ठीक होता ना? घ्या ना, घ्या घ्या.
खरंच? आणि वरती किती <laughs> बोनस प्राइस?
काय वरती सांगितलं ना, 700 कट झाले, राहिले 2000. 500 होते तर 15,000 होते. म्हणजे तू 500,
दादा असं कोण करतं? तुम्ही तुमच्या बायकोला असं करणार का?
तू जर 500 रुपयाची खरेदी केली असती ना.
करणार असं? असं करणार आहे तुम्ही?
हो.
बर, चला घरी.
जिंकलेले. सो मी आता नेक्स्ट शॉपिंग करणार आहे. भेटू लवकर.
काय बोलायचं, असेच नवऱ्याचे पैसे वाचव आणि नवऱ्या उपकार कर.
वाचव मला काही. अरे मला काही भेटतच नाहीये चांगलं, म्हणून मी काही घेतले नाहीये.
कसं भेटेल, कसं भेटेल? आपण लंडन, एखादी लंडन म्युझियम शॉप वगैरे त्यात जायला पाहिजे होतं, तेव्हा तुला आवडलं असतं.
यार असं थोडी असतं. एक तर आपण ऑफ सीझन मध्ये आलो, मग मला नाही आवडत हे कलेक्शन.
चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी खूप. चालेल, चला चला चला, आवरा पटकन.
त्या मॅडम येतात ना. मी फक्त पहिला सिलेक्ट केलेलाच ड्रेस घेतला, बाकी मी काहीच घेतलेलं नाहीये. आता आम्ही जाणार आहे पैठण गेटला.
चांगली गोष्ट आहे ना. हम्म. अख्खं फ्रोझन हिंडून झाला की पैठण गेटला जाऊन <laughs> खरेदी करणं म्हणजे मॅनेटरी एकदम. असं आहे का ते काय म्हणतात त्याला, ते शास्त्र आहे.
शेवटी सुख तिथेच आहे आणि कपडे पण तिथेच तिथेच छान आहेत.
तिथे पैसे पण कमी लागतात ना आणि मनासारखं भेटतं थोडंफार.
अरे नशीब तुझी सेव्हिंग वाली बायको भेटली तुला, उद्या मला करणारी नाही. त्यात पण तू
बर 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 बर, नका डोक्यावर चढू.
शॉपिंग करून सगळे थकले. आणि शॉपिंग काय केली आपण?
खूप थकलंय, खूप खूप.
काय केलं?
नेकलेस.
ज्वेलरी घेतली फक्त. एवढ्या मोठ्या मॉलमध्ये आम्ही काहीच नाही घेतलं.
बोल.
किती?
आता बाकीचं पैठण गेट मॅनेटरी.
Zudio Paithan gate जिंदाबाद.
हा.
काय ब्लॉग परत घेतलाच नाही.
वेळ होता का vlog बनवायला?
तो थकलाय.
हम्म.
तर अशा प्रकारे माझी अर्धी शॉपिंग झालेली आहे. अर्धी नाही, फक्त 25%, कारण की पैठण गेटला जाऊ सर दुकान ऑलमोस्ट सगळ्या बंद झाल्या होत्या आणि आम्ही विदाऊट शॉपिंग खूप जास्त भूक लागली होती, सो आम्ही खायला आलोय.
बापरे. म्हणून मी आज लय खुश आहे.
यात खुश काय यार?
पैसे काय नाही.
काय नाही, मी ते त्यात शूटच नाही झालं. काय बोलला तू?
कुठे काय बोललो मी?
बोलला काहीतरी, पैसे वाचले हो ना. नुसते शॉपिंग करू करू परेशान आहे.
आलतो आलतो आम्ही इकडे.
काय माहिती आता किती झाले.
नाही नाही, एवढे नाही, एवढे नाही झाले.
Don't know. Shopping करा फक्त.
हिला मी म्हणलो होतं तरी लिहून ठेव, काय झालंय काय झालंय, किती बजेट लागतंय आपल्याला ट्रिप.
मी तेच म्हणले त्यांना
पैसे असले का माणूस असाच खर्च करत असतो.
अरे थोडा लाजा वाटत आहे. आमची शॉपिंग काहीच नाही झाली, तुम्ही किती केली आहे?
आम्ही आधी केली, आता तुम्ही करताय.
परत एकदा ये.
पैसे पैसे उठसूट कपडे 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 आहे तेच घालत नाही आपण.
नाही ना, आता वर्षभर काही कपडे नाही, काही नाही, नाव नाही घ्यायचं ना.
चालत नाही.
अरे ठीक आहे. कसलं दुखतंय? माझं वारलं नाही झालं. दिवाळीला नाही घ्यायचं, नाही घ्यायचं, रप्पा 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 5-7 ड्रेस झाले माझे.
बर्थडेच्या नावाखाली झाले तरी बरं झालं, सासऱ्याने शिपाई दिलं, कपडे नाही दिले.
ते म्हणले होते कपडे घ्यायचे का, मला नको, आम्हाला दुःख आहे, आम्हाला नको म्हणलं. हे म्हणलं ते.
मनासारखंच झालंय, माझ्या शॉपिंगचा पचका झालाय.
पचका केलाय तू, झाला नाही. Zudio मध्ये खेळत बसले तुम्ही खूप वेळ.
अरे ते तसंच होतं ते मॉलमध्ये, आम्हाला बघ किती वेळ गेला नुसतं रिकामा.
काय झालं पुढे?
झाले ते आता, जाऊ दे मग.
मुलींच्या शॉपिंगला वेळच लागतो, तुम्हाला काय करणार?
मी निवडतो, मी करतो ना.
निवडता.
पण माझं प्राइस बाकी आहे तुझ्याकडे.
लागू द्या मग. कसला प्राईस? संपला विषय.
कॅश 2000 कॅश पाठवून द्या.
हा, माझे पैसे बाकी आहे तुझ्याकडे. मी तुला बोलते.
माझी याददाश्त गेली ती, काय म्हणतात त्याला, याददाश्त खो गया. मागच्या 2 तासापूर्वीच विसरलो मी सगळं.
<laughs> व्लॉग मध्ये आहे, व्लॉग मध्ये आहे.
तेच म्हणलं, कॅमेऱ्यात सगळं शूट झालंय खोटारड्या.
कॅमेरा ना, मला थोडी माहिती.
कुणाचं नसतं, स्पेशली या व्यक्तीसारखे माणसं तर अजिबातच नसतात.
खाणार नाही तोवर मी खाणार नाही.
अरे बापरे, हो.
हो, मी नॉनव्हेज नाहीच खाणार आहे.
नाही खाणार आहे ना मग.
नाहीये, मी कुठे काय बोलले नॉनव्हेज खायचं?
मग आता कसं काय म्हणली?
काय बोललोय? कधी बोललोय?
किती आताच?
माझी आताच गेली यार आता.
हो. शेजवान नाही का?
त्याला नाही सांगितलं तिखट आहे म्हणून.
नाही.
ठीक आहे, चालू करू आपण. Thank you.
कसं आहे?
तू दरवेळेस त्यांनाच देते वाटतं ना टेस्ट करायला.
काही झालं बिलं तर मग पहिलं त्यांना नको का, नंतर मला. कसं आहे? स्पायसी आहे? ओके ना?
गोड आहे.
खरंच गोड आहे.
मग चालेल मला.
गोड स्पायसी.
तू खा ग.
हे बघ आता, आता उघडायचं नाही हा.
ओके.
घरी जाऊन
एक ॲप्लिकेशन असतं, त्याची पण माहिती काढून ठेवा. ट्रेनमध्ये आपल्याला ट्रेनचं आवडणार नाही खायला.
कोणतं ते?
आपण आता कोणत्या स्टॉपला आहे ते सांगितलं का? पुढचा स्टॉप किती वाजता येतो ना, त्या हिशोबाने ते पाठवून देतात.
मस्त आहे.
डायरेक्ट डब्यात आणून देते ना.
डब्यात आणून.
पहिला घास खाऊ घालते मी, माझं किती प्रेम आहे तुझ्यावर.
Thank you. माझं नाही.
खरंच तिखट नाही काही.
मस्त आहे.
छान आहे बरं का.
छान आहे ना?
यांना आवडतच नाही. यांना आवडत नाही जास्त. थोडं शेजवान, थोडं स्पायसी पाहिजे होतं.
माझ्यासाठी एकदम ओके.
थोडीशी पाहिजे होती.
अरे मी तुला पहिला घास खाऊ घातला, मला विचार तरी.
काय विचारायचं?
खाणार का तू?
बरोबर खायचं. गरम आहे.
Thank you. How sweet.
झाले, डन.
कसा होता डिनर?
डिनर डिनर सारखा होता. छान.
यार, टिपण्यात होते काही.
मस्त.
कुठलं रेस्टॉरंट आहे?
स्माईल.
स्माइली. आमच्या तिथे स्माइली रेस्टॉरंटमध्ये पावभाजी खूप छान भेटते. मला तरी वाटतं औरंगाबादमध्ये इथे सगळ्यात बेस्ट क्वालिटी आहे.
माहित नाही, आम्ही इथेच खाल्लेली.
<laughs> हां, आम्ही इथेच खाल्लेली, बट आम्ही या एरियातून गेलो होतो, आम्ही इथेच नेहमीच खातो.
मज्जा आली Akshay, खूप जास्त. मी सगळ्यात जास्त एन्जॉय माहिती का आपले लॉंग ड्राईव्ह केली. तो
मी
काय केलं?
मी गाडी चालवली. गाडी एन्जॉय केली.
भाई, मला माझ्या पुण्याची लेट नाईट वाईब याद आली. चालला आहे मला सोडून.
त्यांना ते आल्यावर त्यांना दे. चेपली तर मग बरं वाटेल.
ही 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 ही. केस बघ, केसाचा फार भाजीपाला झालाय गाडीवर. Thank you for everything.
माफ नाही करणार मी तुला.
ए हॅलो, चुकी. पहिली गोष्ट तर काही झालंच नाही माफ करायला.
You are done. Bye साहब, झोपले सर एवढ्या लवकर? तुम्ही काही रिव्ह्यू नाही देणार आजच्या व्हिडिओचा आपल्या? का?
छान होतं, छान होतं, छान.
डिनर मस्त झाला ना? आणि शॉपिंग?
मी तर गेलीच नाही.
आणि माझा सगळा पचका झाला. सो आमच्या चॅलेंजचा सगळा पचका झाला आहे. उद्या
कसला चॅलेंज? रात गई बात गई.
काय झालं तुला?
कुठं काय झालं?
मग तू असं का बोलतोय?
ते चॅलेंजचं म्हणते का?
अच्छा ठीक आहे, कोई नाही.
ठीक आहे तर ठीक आहे.
चला बाय बाय, गुड नाईट.
Good night.
Video आवडला असेल तर please
like, share, subscribe करा आणि आम्हाला झोपू द्या.